नमस्कार, मी कविता, कविता's किचन आणि व्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. I hope तुम्ही पण मजेतच असणार. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी एकदम साधी सिंपल अशी मेथीची भाजी घेऊन आली आहे, जे बॅचलर मुलं मुलीसुद्धा बनवू शकतील, इतकी सिंपल भाजी आहे. तर आपण आज methi chi bhaji /btata ghalun कशी बनवायची तर तो व्हिडिओ बघणार आहोत. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 ते 1.5 वाटी इतकी मेथी स्वच्छ धुवून घेतली आहे, निवडून स्वच्छ धुतलेली आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि ती गाळणीत नितळत ठेवली आहे. इथे मी बटाटा घेतला आहे, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार बटाटा 1 किंवा 2 ह्या हिशोबाने घ्या. तर इथे मी 2 बटाटे कट केले. इथे मी मिरच्या घेतल्या, लसूण ठेचून घेतला आहे. इथे मेथी आपण छान स्वच्छ थोडा वेळ निथळत ठेवणार आहोत. आता आपण फोडणीची तयारी करणार आहोत. तर इथे मी कढई घेतली, कढई थोडी गरम करून घेतली आणि सुरुवातीला आपण बटाटे छान असे थोडेसे वाफून घेणार आहोत, कारण बटाटे शिजायला थोडा वेळ लागतो आणि मेथीची भाजी लवकर शिजते, त्याच्यामुळे आपल्याला थोडेसे बटाटे कढईमध्ये आधी छान शिजून घ्यायचे आणि मगच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर आता बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. असंच प्रेम आणि आशीर्वाद राहू द्या. तर बघू शकता आपण बटाटे छान असे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेतोय, कारण बटाटे आहेत ना पाणी असल्यामुळे आणि त्याच्यात स्टार्च असल्यामुळे ते कढईला चिटकतात, त्याच्यामुळे आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचे. आता इथे बटाटे छान असे कोरडे झाले आणि ते थोडेसे शिजले पण आहे. तर आता इथे आपण छान थोडंसं तेल घालून घेणार आहोत. तर तेल तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका, कारण कोणाला जास्त आवडतं कोणाला कमी आवडतं, त्या हिशोबाने तेल घाला तुम्ही भाजीमध्ये. आता इथे मी 1 चमचा तेल घालून घेतलेले. इथे मी थोडंसं जिरं घालून घेते आणि आपल्याला याची छान अशी फोडणी तयार करून घ्यायची. आता जिरं घातल्यानंतर इथे मी लसूण आणि मिरचीसुद्धा घालून घेतलेली, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो. आणि छान असं आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचे आणि आपल्या तेलामध्येच छान असे बटाटे शिजून तयार होतात. तर आपण इथे पुन्हा एकदा छान अशी वाफ काढून घेणार आहोत, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो. आता पुन्हा चमच्याने मी छान मिक्स करून घेते आणि बटाटे थोडे चिकट असल्यामुळे ते खाली चिटकतात, त्याच्यामुळे आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचे. आणि आता इथे आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेणार आहोत आणि वरून आपल्याला छान अशी मेथीची स्वच्छ निवडलेली आणि धुतलेली भाजी आपल्याला घालून घ्यायची. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि इथे आपल्याला एक वाफ काढून घ्यायची. तर ह्या पद्धतीने आपल्याला करायची, अगदी सोपी आणि सिंपल आहे, जे कॉलेजला जाणारे मुलं मुली अगदी घरी बनवू शकतात त्या पद्धतीने. ज्यांना मेथी खायला आवडत असेल ना हिवाळ्यात, तर ते अगदी बनवू शकतात, इतकी सोपी पद्धत आहे. तर बघू शकता इथे चमच्याने मिक्स करून मी पुन्हा एकदा वाफ काढून घेतलेली आहे. आणि तुम्हाला शिजल्यानंतर वाटत असेल मीठ कमी, तर तुम्ही वरूनही मीठ घेऊ शकता थोडंसं चवीनुसार. तर बघू शकता तर इथे आपण छान अशी भाजी मिक्स करून घेणार आहोत आणि अगदी 5 ते 10 मिनिटात शिजते, इतकी सोपी भाजी. तर एकदा नक्की करून बघा मित्रमैत्रिणींनो. बघू शकता आता इथे आपण छान अशी मिक्स करून घेतोय भाजी. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. आता इथे मी बटाटा शिजला आहे असं चेक करून घेतले. बघू शकता आपली भाजी बनवून तयार आहे, करून पहा.